जुन्नर तालुक्यातील Narayangaon येथून जवळच असलेल्या हिवरेतर्फे Narayangaon येथे किसन लक्ष्मण भोर या त्रेपन्न वर्षीय शेतकऱ्यावर बिबट्याने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हल्ला केला. यामुळे हिवरेतर्फे Narayangaon व परिसरातील ग्रामस्थ संतापले. या घटनेचा निषेध म्हणून बिबट्यांचे वारंवार होणारे हल्ले रोखण्यासाठी शासनाने तातडीने कारवाई करावी अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे व माजी आमदार अतुल बेनके यांनी उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला. मात्र सातपुते यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. यामुळे संबंधित ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग रोखला. याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम Narayangaon येथे सुरू होता. आंदोलकांना उपमुख्यमंत्र्यांचा ताफा पुण्याकडे जाऊन द्यायचा नाही असा आंदोलकांचा प्रयत्न असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी उपमुख्यमंत्र्यांचा ताफा दुसऱ्या मार्गे पुण्याकडे रवाना केला. बिबट्यांचे वारंवार होणारे हल्ले रोखण्यासाठी शासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी भूमिका घेत येथील सामाजिक कार्यकर्ते राजू भोर यांनी बिबट्याला पकडण्यासाठी लावण्यात येणाऱ्या पिंजऱ्यात स्वतःला डांबून घेऊन कुलूप लावून घेतले. दरम्यान हे आंदोलन पुणे नाशिक महामार्गावरील अयोध्या हॉटेल समोर झाल्यानंतर आंदोलक Narayangaon पोलीस स्थानकात आले. तेथेही उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असा अर्ज आंदोलकांच्या वतीने देण्यात आला. दरम्यान येथेही राजू भोर यांनी पिंजऱ्यातून बाहेर येण्यास नकार दिल्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, माजी आमदार अतुल बेनके, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे, Narayangaonचे उपसरपंच बाबू पाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपनिरीक्षक जगदेव अप्पा पाटील, वनक्षेत्रपाल ठोकळ यांनी राजू भोर यांना विनवणी करूनही त्यांनी पिंजऱ्यातून बाहेर येण्यास नकार दिला. याप्रसंगी संतोष वाजगे, अजित वाजगे, विकास नाना तोडकरी, सूरज वाजगे, बाळा वावळ, अक्षय खैरे, ईश्वर पाटे, नितीन भोर, विकास भोर, पप्पू भूमकर, निरंजन भोसले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीची प्रत्यक्ष दृश्य पाठवले आहेत aaplaawaj न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
तर काय आलं, मला टाइम नाही, मला जमणार नाही, असं काहीतरी उत्तर आलं.
बर, कोणी लावला होता फोन?
मग मग काय करणार आम्ही इथं कार्यकर्त्यांनी? हा, मी माऊली शेट्यांनी लावला.
तुमचं म्हणणं सगळ्यांचं बरोबर आहे, ऐका.
आम्ही कोणाच्याच ह्याच्यात नाही. तुमचं म्हणणं काय?
ऐका ना साहेब.
माझं म्हणणं साधं आहे साहेब, एखादा ऍक्सिडेंट झाला, हाणामारी झाली, तुमचे ज्युनियर पोलीस आले, प- पाटील साहेब आले, नाही झालं, तुम्हाला फोन केला, तुमची काय जबाबदारी आहे का नाही यायची? मग त्यांना अक्कल नको का? शेण खातात का ते?
अहो, तो ठोकर नाही तिथं लोक लगेच कुठे दाखल करतोय.
काय परिस्थिती आहे? ते जर माणूस मेलं, उद्या मेलं तर काय करणार?
अहो डायरेक्ट सांगतात ना.
आता लोकांचं म्हणणं आहे पंचवीस लाख तुम्ही देणार ना, आम्ही तुमचे पन्नास लाख देतो, तुमचे दोन जीव घेतो आम्ही. चालणार आहे का तुम्हाला? काय जबाबदारी आहे का नाही अधिकारी म्हणून तुमची?
अहो ते म्हणतात पिंजरा लावून उपयोगच नाही, ते म्हणतात पिंजरा हा पर्याय नाही बिबट्या थांबवायचा.
प्रत्येक वेळेला ही परिस्थिती प्रत्येक फोनवर बोलताय, पिंजरा लावणं हा काय पर्याय नाही.
त्यांची उत्तर आहे.
मग कशाला झक मारायला पिंजरा?
रेकॉर्ड शिवाय रेकॉर्डिंग आहे.
लोकांनी पिंजरा आणण्याचं कारणच आहे.
कोण म्हटलं असं?
साहेब म्हणले पिंजरा लावणं हा काय उपाय नाही.
सातपुते पिंजरा लावणे पर्याय नाही. जे कोण आणि शिवाय म्हणले येऊ शकत नाही मी इथं.
अहो पोरांनी रेकॉर्डिंग केले ना, पोरांनी रेकॉर्डिंग केले.
काय म्हटले ते मला इथं पाहिजे. मी पिंजरा काढतो, माझा चुलता आहे,
हो बाळा, अरे हो की
आपण जाऊ ना तिकडे, काय म्हणलंच ते.
माझे वडील आहे दादा, माझे वडील आहे. भाऊंना पण सांगतो.
अशी वाघाचा तुम्ही काय म्हणशाल, तू एकट्याने का बसायचं समाजाचं?
नाही ना, शंभर टक्के हो, शंभर टक्के आहे आहे
ए
तुम्ही जर याच्यावर मला माझ्याकडे उत्तर आहे.
तुला त्रास आहे.
तुम्ही जर म्हटले ना समाजासाठी तू एकटा का करतो, मी समाजासाठी करत नाही, माझ्या घरच्यांसाठी करतोय.
ए ए ना ना ऐक ना, लई बोललं ना. ए बाळा, ए हा बरं,
हा लेकरा
माझ्या
घरच्यांसाठी, तुझ्या
बाळांसाठी करतो बाळा, ऐक.
आज माझ्या घरच्यांवर आला आलाय.
घरच्यांसाठी आम्ही बी करतो. चल, ते आता तू बंद करे.
नाही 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 नाही,
हा, त्यांचं काहीच म्हणणं
पुढे तू उभं राह बाहेर येऊ.
उद्या करूया.
उपोषण केलं
बाहेर नाही, आत्ता जाऊन करू आपण.
तुम्हाला
अरे ह्या माय मावल्या बसवल्या जातात तो.
होय, आत्ता
आहे.
सतरा
जाऊन
शंभर टक्के त्यांना चला करीन.
तुझं काय म्हणणं काय आहे?
हो सतरा.
चला करीन.
पुढे हो.
तुमची मागणी काय मग नेमकी?
हॅलो,
बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं, काय करायचं मला नाही माहिती, मला त्यातला अभ्यास झिरो आहे.
पोलीस स्टेशन ते राजू बसलाय त्या पिंजऱ्यात, तो काय बाहेर येत
फक्त आम्हाला बिबट्यापासून संरक्षण द्या एवढंच आहे. काय मागणी आहे? दोन दोन वाक्याची मागणी माझी.
गगोर.
मान्य आहे, शंभर टक्के मान्य आहे.
बरं, आता हे पिंजऱ्याला कुलूप लावलं, कोणी लावलं?
ओ
आपल्या इथे इथे Narayangaon ला ते याच्यापाशी पोलीस पायाला आहे, पायाला.
पिंजऱ्याला खूप काय झालं ते सांगतो. हे आता मला कोणी इथं बसून दिलं नसतं.
हम्म.
मी काय केलं, पहिलं यांना काय याची कल्पना नाही दिली आतमध्ये बसायची, कोणाला काही सांगितलं नाही.
हा, ती नस फाटली होती ना काय?
आतमध्ये गेलो, एक जण म्हणलं बघ रे लावून कुलूप तर लावून आणि बघू बरं चावी.
नाही, वरती नाही, पण ते सिरियस नाही, ते बीपी वाढत नाही, रक्त गेल्यावर.
चावी घेतली, चावी मायापासून माया पत्तीने फेकून दिली आणि बसलो आतमध्ये.
फेकून दे.
तसं मला तुम्ही बसून नसतं दिलं.
प्रायव्हेटला गोळीचे.
खरं नाही, हे बघ, दोन गोष्टी लक्षात घेतो.
येते
ज्या वेळेला आपल्याला हे करायचंय, प्रशासनाला जागा नाही, आपल्याला काहीतरी तर करावं लागेल. ते आता आज आजपर्यंत कधी घडलं नाही असं या अधिकाऱ्याच्या विरुद्ध कुणीतरी सामान्य माणसाने तक्रार द्यायची. फॉरेस्टच्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तालुक्यात कुठंच घडलं नाही. पहिल्यांदा आपण अशी तक्रार करतोय. आज ती तक्रार दिली. चौधर साहेब कुठे आहेत? साहेब स्वतः आहेत, त्यांनी ते सगळं पाहिले, चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करतायत. त्याच्यामुळे मला वाटतं की आता आपण थोडंसं याच्यावर विचार करून शांततेत घेतलं पाहिजे. आपण आहोत ना परत राजू, आपण सगळे बसू आणि इथं नाही तिथं जाऊन बसू.
नाही झालं तर आपण सगळे बसू ना तुझ्या बरोबर बसू ना सगळे.
बाबा मगाशी म्हणलं तसं
आता मला मला सांगा मामा, ही आज पहिली घटना आहे काही गेले पाच वर्ष झाले हल्ले होते, मग पाच वर्षात काय काय नाही झालं, मग आता काय होणार आहे असं बघूया
शंभर टक्के नाही, शंभर टक्के.
बरं,
मी काय म्हणतोय, आपण
ना.
मी तो नेते ऐका,
यापूर्वीच्या आंदोलनाची दिशा वेगळी होती, आता आपण अधिकाऱ्यावरती तक्रार देतोय.
मी त्याला
हे बघ, ज्या
ना ना
ही पहिलीच केस आहे, पहिलीच
वेळेला ज्या वेळेला पहिल्यांदा ही केस आहे,
नेते ने नेते याला काय करू आपण, एक आठ दिवस आपण सगळ्यांनी खर्च केला पाहिजे.
हो
हे ठिकठिकाणी हा म्हणतोय ना, साखळी आंदोलन आपण करू. याने एकट्याने का बसायचं, आपण सगळे बसू आणि प्रत्येकाची आपण त्याची ग्रॅव्हिटी वाढत, कारण माणसाचं जोपर्यंत आंदोलन वाढत, लोकसहभाग वाढत, तेव्हा त्याच्या आंदोलनाची सहभाग ते ग्रॅव्हिटी वाढणार.
नाही नाही सगळे बसू. हो हो शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के हो हो.
त्याचबरोबर हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल केलं पाहिजे आपण, कारण होईल आपण इन मीन
मगाशीच आमचा आतमध्ये विषय झाला. खाजगी
हो, त्याच्यापेक्षा उद्या येतेच ना ते.
ना ना नाही ना ते येऊ द्या,
ते
आता
आपण ऐका ऐका
आल्यानंतर ठरू ना लगेच.
सातपुते सातपुते साहेब येतोय, साहेबांनी फोन केला.
नाही ना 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 तेच आपण सातपुते साहेब आले नाही, आपलं आंदोलन म्हणजे आपला प्रश्न सुटणार नाही का? नाही सुटणार.
नाही सुटणार तर नाहीच आहे पण.
आपल्याला काय करायला लागेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सगळी मार्ग आपल्याला अवलंबावे लागतील, पण त्यासाठी आपल्याला लोकसहभाग बी वाढवावा लागेल. त्याच्यात हे एकट्याने काय करायचं, आंदोलन सगळ्यांनी बसू ना, रोज एक जण बसू, त्याची ग्रॅव्हिटी वाढत.
नाही, आंदोलन आपल्याला पुढे न्यावं नाही, शंभर टक्के. आम्ही राजू आपण सगळेजण आहोत, शंभर टक्के आपण सगळेजण आहोत,
चार ठिकाणी तालुक्यात चार महत्वाच्या ठिकाणावर बसू आपण, माणसं वाढली तर चार ठिकाणी चार जण बसू, त्याची ग्रॅव्हिटी वाढल.
शंभर टक्के काय विषय
ऐक सगळ्यांचं आता चल तू ऐक ना, तू
ग्रॅव्हिटी वाढली पाहिजे ना नेते,
राजू,
डिपार्टमेंटचं ऐकू नको.
लोकसहभाग वाढला पाहिजे तर त्याचा उपयोग आहे.
डिपार्टमेंट सांगते म्हणून नाही, आम्ही सांगतोय म्हणून ऐक.
आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, आम्ही सगळे. डिपार्टमेंटचा काय विषय नाही, ते त्यांची कायदा सुव्यवस्था राखायचं.
हा हो.
पण आज पहिल्यांदा अशी घटना घडते की आपण एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार अर्ज देतोय आणि ते पोलीस स्टेशननी स्वीकारलाय, अधिकाऱ्यांनी स्वीकारलाय, त्याच्यावर चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची ती प्रक्रिया करतात. मग मला वाटतं की हे आपली अचिव्हमेंट आहे, पहिल्यांदा हा प्रकार घडतोय. आपण याच्यात अजूनही पुढे जाऊ शकतो, आपण सल्ला घेऊन पुन्हा कायदेशीर आपण पुढे जाऊ शकतो, आपण खाजगी पण दाखल करू शकतो.
आपण खाजगी पण दाखल करू शकतो ना.
नाही नाही हे करूच आपण, पण त्याचबरोबर हायकोर्टाची सुद्धा आपण जेव्हा
<clears throat> करता
ए
करू त्यावेळेस त्याचा उपयोग होईल आपल्याला.
येईल ना, करता येईल.
राजू, दे चावी, चल बाबराव घे चावी.